नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. रित्या ओंजळी भाग तीन. एक दिवस अचानक आबांच्या छातीत दुखायला लागलं. त्यांना दवाखान्यात नेऊन उपचार सुरू करण्याआधी सर्व काही संपलं होतं. हृदयविकाराच्या झटकाने घात केला होता. आबा देवाघरी गेले आणि माईंचं जगणं उद्ध्वस्त होऊन गेलं. त्या एवढ्या मोठ्या वाड्यात एकट्या पडतात. सगळीकडे शुकशुकाट होता, वाड्यातही आणि माईंच्या मनातही. या काळात राधा माईंचा आधार बनली होती. तिने सहा महिने माईंजवळ राहून त्यांच्या दुःखाच्या काळ काळ्याकुट्ट डोहातून बाहेर काढण्यास, सावरण्यास मदत केली होती. माई थोड्या सावरल्यानंतर ईशाला राघवकडे परत अमेरिकेला जायला तयार केलं. राघ वाड्याची सगळी जबाबदारी दिवाणजीवर सोपवून ती परत अमेरिकेला निघून गेली. आबांना जाऊन वर्ष देखील उलटले नव्हते तोवर नियतीने परत एकदा आपला डाव टाकते. एक नवीन वार करून जाते. एक नवीन आघात त्या थकलेल्या जीवावर करते. एक दिवस अमेरिकेवरून बातमी येते, अपघातात राघवच्या मृत्यूची. एकापाठोपाठ नियतीने केलेल्या या आघातामुळे माई पुरत्या खचून गेल्या होत्या. त्यांना आता जगणं असह्य झालं होतं. हे मानवी शरीर किती आणि काय सहन करू शकत शकतं याची कल्पनाच न केलेली बरी. ईशा तर पुरती वेडीपिशी झाली होती. माईंना तिचं दुःख पाहवत नव्हतं. ती खूप रडली होती. तरी तिच्या त्या आसवांनी तिच्या मनात पेटलेले ते निखारे विझणार नव्हते. माई तिच्या दुःखावर फुंकर घालण्याचा आटोकाट प्रयत्न करत होत्या, पण त्या फुंकरीने तिची जखम अधिकच पेटून उठत होती. काळ हे सगळ्यात मोठे औषध आहे असं म्हणतात. सरत्या काळाबरोबर दुःखही हळूहळू मागे पडू लागत होतं. मनातली जळत्या निखाऱ्याची तप्त राख बाजूला सारून ईशाने थोड्याच अवधीत स्वतःला सावरलं होतं. अंगणातल्या प्राजक्ताला गळतीच लागली होती जणू. वाड्याचं सगळं चैतन्यच ओसरलं होतं. ईशा, आज मन जरा उदास झालं आहे गं. कुठेच मन लागत नाही आहे. एक दिवस माई कण्हतच ईशाला सांगत होत्या. माई, मी तुमचे डोके चेपून देते, मग बरं वाटेल तुम्हाला. ईशा तेल लावून छान डोके चेपून देताच त्यांना शांत झोप लागली. अहो माई, आज किती वेळ झोपला आहात तुम्ही? तुम्ही इतका वेळ कधीच झोपत नाही. तुमचे सूर्यनारायण देखील कधीच प्रकट झालेत बघा. उठा आता. ईशा सकाळी माईंना उठवत बडबड करत होती. तिने हळूच माई हलवलं.
पण माई झोपेतच गेल्या होत्या कायमच्या, हे जग सोडून. ईशा आता पुरती कोलमडली. ती सर्वार्थाने एकटी पडली होती. मनाला ह्या दुःखाच्या चक्रव्यूहातून बाहेर काढणे फार कठीण होतं तिच्यासाठी. एकापाठोपाठ दुःखाचे डोंगर कोसळले होते. वैभवला आता गाव, वाडा, ईशा या सगळ्यांशी काहीही देणं घेणं नव्हतं. त्याने गावी कधीच परत न येण्याचा निर्णय घेतला होता. तो मुंबईतच स्थायिक झाला कायमचा. एक भयाण जीवघेणी शांतता जाणवायची तिला त्या वाड्यात. तिने मनाशी काहीतरी निश्चय केला आणि वाड्याची जबाबदारी आणि वाडा दिवाणजीवर सोपवून ती अमेरिकेला परत निघून गेली. काही दिवसातच ती परत गावी परतली. तिकडचे सगळे व्यवहार पूर्ण करून कायमची. तिला गाव, वाडा, अंगणातला प्रस प्राजक्त खुणवत होता. आपल्याकडे ओढत होता. माई, आबा, राघव या सगळ्यांची अपूर्ण रा स्वप्न आता तिला पूर्ण करायची होती. वाड्यात पाय ठेवताना तिची पावले अडखळत होती, थरथरत होती. नियतीने अनेक वार तिच्यावर केले होते. आता तिला नियतीवर पलटवार करायचा होता. तिला हरवायचं होतं. वाड्यातलं हरवलेलं चैतन्य तिला परत आणायचं होतं. वाड्यात काम करणाऱ्या गडी माणसांकडून तिने सगळ्या वाडा स्वच्छ करून घेतला. अंगणात प्राजक्त हिरमुसला होता. परसदाराचा महाकाय नीमवृक्ष तिच्या वाड्याचा राखणदार लागलेल्या गळतीमुळे निशब्द झाला होता. ईशाचे डोळे भरून आले होते. डोळे भरून ती प्राजक्ताला पाहत होती. अं आत्ताच मी आलीय. या वाड्याच्या कणाकणाला माईंच्या प्रेमळ हा हाताचा स्पर्श झालाय. त्यांचा वास या वाड्याच्या रोमारोमात, कानाकोपऱ्यात आहे आणि तो तसाच राहील आजन्म. ती वाड्याच्या भिंतीवरून प्रेमाने हात फिरवून जणू त्यांना अभय देत होती. माईंचा दरवळ ती जागोजागी अनुभवत होती. श्वासात भरून घेत होती. होऊन त्यांच्या आठवणीने व्याकुळ होऊन रडत होती. पोरी ईशा, तू आता इथेच राहणार आहेस का? पाठीमागून दिवाणजींचा आवाज आला. त्यांच्या भरल्या ओल्याचिंब आवाजाने तिचं मन भरून आलं. होय दिवाणजी, या वाड्याचं आता माझ्याशिवाय आहे तरी कोण? त्यालाही आधार हवा आहे आणि मलाही. माईंचा हा प्राजक्त बघा कसा हिरमुसलाय. त्याला पुन्हा नव्याने बहर यायलाच हवा. माझा या वाड्याचा राखणदार बघा कसा निशब्द मौन उभा आहे. त्याच्यातही नवीन चैतन्य भरून त्याला बोलतं करायला नको का? माई आणि आबांनी प्रेमाने उभा केलेला हा डौलारा, याला ग्रहण लागू देऊन कसं चालेल? मला माझ्या राघवचं स्वप्न पण पूर्ण करायचं आहे. माझ्या उदरात अंकुरित झालेला त्याचा अंश थोड्याच दिवसात या वाड्याच्या अंगणात राघवचं रूप घेऊन दुडूदुडू लागेल.
त्याच्या नाजूक पावलांना ममतेचा स्पर्श करायला या प्राजक्ताला पुन्हा नव्याने बहरावंच लागेल. नियतीने रित्या केलेल्या त्या माझ्या ओंजळीत त्या विधात्याला सुखाचं दान द्यावंच लागेल. अंगणातल्या प्राजक्ताकडे पाहत हातांची ओंजळ पुढे करून ईशा बडबडत होती. आणि इतक्यात एक वाऱ्याची झुळूक आली आणि ईशाच्या रित्या ओंजळीत प्राजक्ताचं एक फूल येऊन विसावलं. तिने धावत जाऊन प्राजक्ताच्या बुंध्याला घट्ट मिठी मारली. काजळ राती चंदाने त्या, पहा कशी चांदणी शिंपली. अंधाऱ्या वाटेवर माझ्या, सुखाची चांदफुले सजली. समाप्त. नमस्कार. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.